Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
न्हावी समाजाला समाज मंदिरासाठी मिळाली हक्काची जागा. मोहदा ग्रामपंचायत कार्यालयात आज नाभिक संघटनेला न्हावी समाजासाठी एक ऐतिहासिक क्षण साकार झाला. समाज मंदिरासाठी दीर्घकाळ प्रतीक्षेत असलेल्या न्हावी समाज बांधवांना अखेर हक्काची जागा मिळाली आहे. सरपंच अक्षय मेश्राम यांच्या विशेष प्रयत्नांमुळे आणि न्हावी संघटनेच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे हा निर्णय शक्य झाला. या प्रसंगी सरपंच अक्षय मेश्राम यांनी समाज बांधवांना जागेचा नमुना सुपूर्द केला. नाभिक समाजाच्या वतीने सरपंचाचे मनपूर्वक स्वागत करण्यात आले. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने महिला व समाज बांधव उत्साहाने उपस्थित होते. नाभिक संघटनेचे पांढरकवडा तालुका अध्यक्ष कैलास फुलभोगे यांनी समाजाच्या वतीने आभार मानले व यापुढे संपूर्ण नाभिक समाज सरपंच याच्या पाठीशी आहे अशी ग्वाही दिली. इतक्या वर्षानंतर मिळालेल्या या हक्काच्या जागेमुळे समाजामध्ये आनंदाचे व समाधानाचे वातावरण असून लवकरच या ठिकाणी भव्य समाज मंदिर उभारले जाणार आहे अशी ग्वाही सरपंच अक्षय मेश्राम यांनी नाभिक संघटनेला दिली. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी पवन जाधव, यवतमाळ.